नमस्कार भावांनो बहिणींनो, आता तुमची ताई फ्री झाली. आता कामं गिमं आवरून, कामं आवरून तुमची ताई हिडो काढत असती. आता कामं झालेत सगळे, राहिलाय आता स्वयंपाक. आता काय शिल्लकचे कामं काही राहिले नाही. आधी कामं आवरून घेत असते आणि त्याच्यानंतर मग आरामाने हेडो काढले जाते. पण आज लवकरच हेडो काढायचा होता, पण तिथं तुम्हाला तर कालच्या हेडोत सांगेलच आहे, घराचं काम चालू आहे खाली, तर ते फरशी गिरशी कापते ती मशीन, त्या लोकांच्या ते मशनरी चालू आहे तिथं. तर मग लय आवाज येतोय खडं धडं धडं, म्हणलं आपल्या हेडोत आवाज येईल, त्याच्यामुळं पण वाट पाहून पाहून असं वाटलं कधी बंद करतेत कधी बंद करतेत, पण त्या लोकांचं काम चालू आहे तर ते काय बंद होत नाही. म्हणलं आता या लोकांचे दिवसभर कामं चालू राहणार आहेत, आपण आपला हेडो काढून घ्यायचा. म्हणलं मग आपल्याला हेडो टाकायला तर दर दिवस लागतोयच, खाडा पाडत नसते मी, तुम्हाला तर माहीतच आहे भावांनो बहिणींनो. वाट पाहू लागले मी लगे दिवसभरची, म्हणलं आत्ता बंद होईन नंतर बंद होईन, आत्ता बंद होईन नंतर बंद होईन, पण त्या लोकांचं कामं चालू आहे, ते काय खडं धडं बंद होत नाही त्यायचं. मशनरी चालू आहे, धुळण हेन आता लय हे झालंय. त्या लोकांचं काम चालू असल्यामुळं आपल्या बिल्डिंगच्या लगे खाली उतरायच्या पायऱ्या आहे तिथंच ते काम चालू आहे. तर मग ते होतं त्यायचं त्या मशनरी चालू. म्हणलं आपल्या हेडोत लगे आपण काय बोलू म्हणून आवाज येणारच नाही म्हणलं. मग त्याच्यामुळं म्हणलं आज आता बंद झाल्यावर हे करा. पण मग मी आता दरवाजे लावून घेतले आणि हेडो काढायला लागले, म्हणजे दरवाजे लावायला असलं तर मग थोडा कमी आवाज येईल. आणि आता गरमट वातावरण आहे तर मग लेकरं पण पंखा हे चालू असते, मग ते काय बंद करू देत नाहीत, मग आवाज येतोय की हेडो. मग तरी पण मी मागच्या घरात येऊन काढत असते. ह्या घरात म्हणजे जास्त दोन घरं असल्यामुळं म्हणजे समोरच्या घरात जास्त काढतच नसते, इथंच काढत असते मी. आणि इथं कसं आहे थोडा उजीड येतोय ह्या स्वयंपाकाच्या घरात आणि समोरच्या घरात अंधार येतोय. आणि इथं म्हणजे मग मला चांगलं वाटतं इथं या मागच्या घरात हेडो काढायला, आणि तिथं मग अंधार अंधार वाटतोय, मग त्याच्यामुळं मी जास्त ह्याच घरात काढत असते. आता ताईचे तुमच्या सर्व कामं आवरलेत आणि आता पीठगीट भिजवते आणि उडदाची डाळ बनवते. डाळ मिरचूच बनवणार आहे मी. आणि मग भाजीपाला पण आला तर गोबी आणि ते पण नाही खाऊ वाटत, आणि ते जांभळे वांगे मग ते नाही घेत मी. त्या हर्षूचे पप्पा काय खात नाही, लेकराने केलाय नाश्ता, तर भैयानं बनवायला लावले होते आप्पे, मग याला दिले आप्पे बनवून. हर्षूच्या पप्पाला बनवले पोहे. नाश्ता पाणी झाला आता त्याचा सगळा. आणि मग कामं आवरून घेतले. आज भांडे हे पण राडा राडा लय पडतोय सकाळचा आता. आणि आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहे त्याच्यामुळं कामच संपत नाही, लेकरं घरी असल्यामुळं. शाळेत गेले तर मग कमी कामं राहतात आणि घरी असल्यावर मग शिल्लकचे कामं लय कामं निघतात. मग त्याच्यामुळं कामं पण संपत नाहीत आपले घरातले.
आता म्हणलं कुकर लावते, लवकर होऊन जाती. आणि छकू पण असं स्वयंपाक पाणी करतीच ती, पण मग गरमी स्वयंपाकाच्या घरात लय गरमी होती, त्याच्यामुळं मग मी तिला काय जास्त स्वयंपाक करू देत नसते. तिचा मूड असला तरच करू देत असते मी. आणि कळण्याचं दळून आणलंय, किती दिवस झाले तर आईनं गावाकडून पाठवलं होतं, मी नाही आणलं दळून. तिकून पाठवलं तर हे लेकरं पण काय खात नाहीत आमचे, मलाच खावा लागते. तर एकटी किती खाऊन खाऊन खाणारे. आईला म्हणलं आई गावाकडची ज्वारी चांगली असती आणि इकडची काळी आहे, शाळू राहते आमच्या गावाकडं. तिकडं आमच्या भागात जास्त शाळूच खाते तिकडं. तर आईला म्हणलं आई दळून पाठव म्हणलं, मग आईनं दळून पाठवलं होतं कळण्याचं पीठ. तर हरसू छकू पण नाही म्हणते, तर मग तर आता मला एकटीलाच संपावं लागन. आता दर दिवस मला बनवून खावं लागन, नाही तर मग आमचे लेकरं नाही नाहीच म्हणतात. आणि छकू पण नाही म्हणती, मग एकटी किती. आणि हरसूचे पप्पा पण म्हणतात पोळ्याच दे, नाहीतर मस्त टमाट्याची चटणी बनवली तर कळण्याची भाकर किती भारी लागते, मीठ टाकून पिठात भाकर बनवायची असली तर. पण नाही म्हणतात, तर चला असू द्या, नाही म्हणते तर आता एकटीच ते पीठ संपून टाकणं आहे मला. मला काय एकटीसाठी जास्त उलास येत नाही, पण आपलं पीठ होईन खराब, त्याच्यामुळं मग ते भाकरी बनवणंच लागेल. आता टमाट्याची चटणी एकटीसाठी काही बनवू वाटत नाही ना. हरसूचे पप्पा खातेत तर सकाळी नाश्त्यासोबत खात असते ते चहा आणि भाकरी. आणि छकू तर बिस्किटाशिवाय ती नाश्ताच दुसरा करत नाही सकाळी. भैयाचा त्याला आप्याचा नाश्ता बनवून आणि आता त्याचा चाललाय आराम. आणि म्हणलं आपण घ्यावा हेडो काढून, त्या लोकांचे काय कामं संपत नाही म्हणलं. आता धड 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 आवाज ते मशनरी चालू आहे, त्याच्यामुळं आता बऱ्याच दिवस ते काम चालू राहणार आहे. धूळ हे ते कटाळायचंच काम आहे, सगळी बिल्डिंग कटाळली आमची त्या फुफुट्यानं पण. आणि त्या लोकांचे कामं चालू आहेत आता, तर मशनरी मग चालूच आहेत तिथं. मग हिडोत येतोय आपल्या खडखड आवाज. मग मी बाल्कनीतला पण दरवाजा लावून घेतला आणि हेडो काढायला लागली. म्हणलं मग आपण काढूनच ते लावून घेतल्यालाच पुरतोय म्हणलं दरवाजा, आणि काढून घ्यावा म्हणलं आपण, आपल्या हेडोला पण उशीर होतोय. आणि कसं घरातलं काम करावं लागतंय, आपण हेडोच्याच नांदी लागलं तर आपले घरातले कामं पडून राहते. घरातले कामं करून हेडो काढायची मेहनत करावं लागते. तुम्हाला तर सांगलेच भावांनो बहिणींनो कालच्या हेडोमध्ये, कोण्या पण कामात मेहनत असती तर मेहनत केल्याशिवाय जमतच नाही. आणि मला हेडो काढायची आवड आहे म्हणून मग मी काम गिम करून घरातल्याला पण आपल्यापासून तकलीफ नाही झाली पाहिजे का बापा हेडोच काढत राहते कामं सोडू सोडू, तर घरातले कामं आवरून मी हेडो टाकत असते. मग हेडो काढून अशी करत असते मी. सगळे कामं कंप्लीट करायचे, नाश्ते बनवून द्यायचे, त्याच्या नाश्त्या पाण्याच्या मधात कामावाल्याच्या मधात आपण आपला हेडोचा पचका काढत नसते बापा, जाऊ द्या म्हणून हेडोच काढते, कशाला पगडा काढायचा हेडोचा आपला. मग त्याच्यामुळं मग मी हेडो सगळे कामं आवरून द्यायचे, नाश्ता बनवून द्यायचा सगळ्याला, जिथल्या तिथं कामं आवरायचे घरातले, आणि तिथून पुढं हेडो काढायचा, म्हणजे वाटायला नको हेडोच काढती म्हणून कामं सोडून. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.